यांच्या वतीने जे आपण दरवर्षी सांस्कृतिक व बाकीचे क्रीडा क्षेत्रातील जे आपण कार्यक्रम आयोजित करतो ते थोड्याच वेळात चालू करण्यात येणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे कार्यक्रमाला गेलो होतो. काल तेरा तेरा एप्रिल आणि आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि त्या त्या कार्यक्रमात मा माझ माझ्या लहान भावाने शिवमने खूप मस्ती केली आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा,
मल्लखांबचे प्रशिक्षक श्री अमर पाटील सर यांना विनंती आहे की त्यांनी मल्ल मल्लखांब हा एक असा साहसी खेळ आहे जो प्रत्येक तरुणाला किंवा
म्युझिक ते डॉट डेटा केबलवर लावून ते प्ले करायचं केव्हा करायचं केव्हा उमेद वाढते.
कार्यक्रम खूप छान आहे. धन्यवाद.
त्यामुळे टाळ्यांना कंजूसी नका करू, तर टाळ्यांना टाळ्यांचा भरभरून वर्षाव करा, जेणेकरून प्रात्यक्षिक चांगली करता येतील. स्टार्ट करायचं का अमर सर? स्टार्ट.
या छोट्या चिमुकल्यांसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
जीवन तुझे आम्हा. उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा. उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा. ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही. ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही. जय भीम क्रांतीचा नारा हा, जय भीम आमचा किनारा हा, जय भीम बोले दरारा हा, वैर्या इशारा हा. क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैर्या इशारा हा.
अतिशय थरारक असे प्रात्यक्षिक हे लहान मुलं करताना दिसत आहेत आपल्याला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी. भगिनींच्या टाळ्यांचा आवाज येतोय, पण आपले बांधव काय टाळ्या वाजवतात नाही असं दिसतंय.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय.
Keep it up guys.
चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे. चळवळ प्रबळ कर हा बदल, वाघाची चाल घे, दाखव जिगर भय हे जुगर, विद्येची ढाल घे.
या प्रात्यक्षिक जास्त टाळ्या झाल्याच पाहिजे आपल्या सगळ्यांच्या.
कर हा उठाव घालून गाव हाती मशाल घे. जग जिंकुनी उठ पेटुनी मिठीत आभाळ घे. लढ आता छातीचा कोट करूनी, तो छावा येऊ दे झेप घेऊनी.
अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक.
लढ आता तो छावा येऊ दे झेप घेऊनी. जय भीम क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा. क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.
या चिमुकल्यांना चिमुकल्यांचा विश्वास वाढवण्यासाठी जोरदार टाळ्या पुन्हा एकदा प्लीज. अतिशय सुंदर. कार्यक्रमाला मानवंदना देत असताना मलखांब टीम, जोरदार टाळ्यांनी या मुलांचा विश्वास वाढवायचा आहे आपल्याला.
हर गली मोहल्ले में कहर रैप जय भीम का बजरा और नाचता पूरा शहर.
टाळ्या उद्या, टाळ्या उद्या.
चमचम असा सूर्यासारखा चमकत कसा हिरा, भयानक कष्ट त्रास चपके भोगत होता नीरा. शिक्षणाची भूक उपाशी शिकला इंग्लंड अभ्यास रमाईचा त्रास रमा एकटी सहत होती, गरिबीची ते भूक लेकर एकटी सांभाळत होती.
सुंदर, अतिशय असं सुंदर असं प्रात्यक्षिक दाखवत असताना मल्लखांब टीम, अमर सरांची टीम.
पैसा नाही लाज लेकरू मेला त्यांचं शेवटी, किती संकट तरी रमा भीमाला सांगत नव्हती. नतमस्तक होऊन शिकली जीव तुला म्हणतो, रक्त हाड खसला जोडून परत लिहितो, जीव गेला तरी चालतो पण कार्य तू हे सांगतो.
सुंदर अंगावर शहारा आणणारा प्रात्यक्षिक अमर सर आणि अमर सरांची टीम.
रमाईचं प्रेम भीम. अखंडतेचा नारा, आसमंती घुमे हा निनाद, स्पंदनाची पुकारे साथ. बाबासाहेब जिंदाबाद.
अतिशय सुंदर.
बाबासाहेब जिंदाबाद. बाबासाहेब जिंदाबाद.
धन्यवाद. टाळ्या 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 कमी नाही पडल्या पाहिजेत. कृपया टाळ्यांची साथ द्या. प्रात्यक्षिक फार सुंदर आहेत, अजून याच्याही पेक्षा सुंदर प्रात्यक्षिक दाखवणार आहेत. तुमची टाळ्यांची साथ असेल तर विद्यार्थ्यांना एक उमेद येईल. सुंदर, अतिशय सुंदर. अमर पाटील सर आणि मल्लखांब टीम यांचे अतिशय सुंदर प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करत असताना सुपर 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 से ऊपर, अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक, अतिशय चांगल्या असतात शरीरासाठी आणि त्या वाजवण्यासाठी कंजूसपणा नको. अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक, अतिशय सुंदर.
क्रांतीचा नारा हा, जय भीम आमचा किनारा हा, जय भीम बोले नारा हा.
सचिन कॅटरर्स आणि मंडप डेकोरेटर्सच्या सर्व मित्रांना विनंती की त्यांनी मागे खुर्च्या वाढवून द्यावा, कारण की आपली लोकसंख्या हळूहळू वाढत चालली आहे. टाळ्या थांबल्या नाही पाहिजे, कारण की ही लहान चिमुकले मुलं, आपण तरुण मंडळी जी कसरत करू शकत नाही ती ही मल्लखांबवर करतायत.
आपल्याला दोन पायावर जमिनीवर उभरता येत नाही, पण एका चिमुकल्याचं प्रदर्शन पहा. सलामी आहे आपल्या कार्यक्रमाला त्याची. निळा झेंडा हातात घेऊन अतिशय सुंदर असं प्रात्यक्षिक या ठिकाणी या मुलांचं मनोबल वाढवण्यासाठी टाळ्यांना कंजूसी झाली नाही पाहिजे. अतिशय सुंदर. झेंडा बदलायचा आहे, झेंडा बदलायचा आहे. अतिशय सुंदर, छान छान छान. टाळ्या.
चळवळ प्रबळ कन्हा
वेल ट्रेन. अमर सरांची मेहनत खूप आहे.